शेवटी तुम्ही वेळच देऊ शकत नव्हता तर उगीच माझ्या नावाने कशा करता तुम्ही खडे फोडताय किंवा माझ्यावर कशा करता आरोप करताय की दादांनी निधी दिला नाही.
तुम्ही मागच्या वर्षी एक विधान केलं होतं की अमोल कोल्हे कशा प्रकारे विजय होतो ते मी पाहतो.
सध्या दिलीप वळसे पाटील साहेब स्वतः आजारी असल्यामुळं लोकांना बाबा आता अजित पवार काय बोलणार याच्याबद्दलच कदाचित कुतूहल असावं. आम्ही आता आढळरावांना विजयी करण्याच्या करता महायुतीचे उमेदवार या नात्याने सगळ्या लोकांना आव्हान करतोय. या खासदारांना काही फार वेळ होता असं मला तरी 5 वर्षात जाणवलं नाही.
प्रेक्षक नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आहे. 13 मे रोजी मतदान होणार आहे. कालपासून या मतदानाच्या निवडणूक रिंगणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सक्रिय झालेले आहे. कारण आपण पाहत होते की बारामती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दादांकडेच होती. दादा, आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काल रात्री उरळी कांचन असेल, आज दिवसभर आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल आणि आज आपण ओतूर या ठिकाणी सभेला आलात, कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
माझ्या कालपासून जी वाघवस्तीची सभा झाली ती प्रचंड मोठी झाली, कांचनची पण मोठी झाली, प्रतिसाद लोकांचा मिळाला. सकाळी घोडेगावला सकाळीची वेळ असताना पण सभा अतिशय आदिवासी भागातले मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला तिथं आलेले होते. पूर्णपणे मंडप खचाखच भरलेला होता, मंडपाच्या बाहेर लोक उभे होते. त्याच्यानंतर दुपारून मग आम्ही टाकळी हाजीला गेलो, तिथेही प्रचंड गर्दी होती. नंतर आम्ही लोणीला गेलो. लोणीला आम्हाला थोडासा काही कामाकरता थांबवलं, पण थांबल्यानंतर तो सभागृह पण तिथलं मंडप पूर्ण भरून, म्हणजे आतापर्यंत जिथं जिथं सभा झाल्या तिथं मला उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. लोक ऐकायला येत आहेत, कारण सध्या दिलीप वळसे पाटील साहेब स्वतः आजारी असल्यामुळं लोकांना बाबा आता अजित पवार काय बोलणार त्याच्याबद्दलच कदाचित कुतूहल असावं आणि त्याच्यामुळे ते ऐकायला येतात. आढळराव मी आम्ही दोघंही एकत्रपणे त्या सभांना संबोधित करतोय. आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय की देशाची निवडणूक आहे, तरुणांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे आणि त्याच्यावर त्या निवडणुकीकडे त्या अँगलने बघितलं पाहिजे. भावनिक मुद्द्यावर जाऊ नका. आपले जे प्रश्न सोडवायचे त्याच्यामध्ये आपल्याला केंद्राची मदत पाहिजे. त्याच्यावर केंद्राच्या विचाराचा खासदार जर निवडून गेला तर ते जास्त फायद्याचं ठरेल आणि आपल्याला केंद्राचा निधी पण आणता येईल. कारण मागच्या 5 वर्षामध्ये आम्हाला पुणे नाशिक रेल्वेचा पण प्रश्न दुर्दैवाने सोडवता आला नाही. त्याच्यामध्ये मी अनेकदा त्या खासदारांना सांगायचो, तुम्ही रेल्वे मंत्र्यांकडे जाऊन ठाम म्हणून बसा आणि त्यांची एक फक्त सही राहिली तेवढी सही मिळून आणा, परंतु ते त्याच्यात यशस्वी झाले नाही. मला त्यांच्यावर म्हणजे टीका टिप्पणी करायची नाही, मला वस्तुस्थिती या तुमच्या मार्फत जनतेच्या लक्षामध्ये आणून द्यायची. आणि या पद्धतीनं आम्ही आता आढळरावांना विजयी करण्याच्या करता महायुतीचे उमेदवार या नात्याने सगळ्या लोकांना आव्हान करतोय. लोक ऐकून घेत आहेत. शेवटी मतदार राजा हा त्याच्या सर्व बुद्धीला स्मरूनच मतदान करत असतो. सांगायचं काम तेही करतायत, आम्हीही करतोय, दोन्ही बाजू करतायत. ऐकण्याचंही काम मतदार करतायत. मला विश्वास आहे की मतदार त्यांचा स्वतःचा लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्याच्या करता आम्ही जे सांगतोय ते त्याला प्रतिसाद देतील असं मला विश्वास वाटतो.
दादा, मी मागच्या वेळेस एक विधान केलं होतं की अमोल कोल्हे कशा प्रकारे विजय होतो ते मी पाहतो. काय वाटतंय, आढळराव पाटील विजय होतील का?
त्यामध्ये काय झालं, स्वतः डॉक्टर अमोल कोल्हे मला म्हणाले की दादा, हा माझा पिंड नाहीये, मी एक अभिनेता आहे, मी कलाकार आहे, सेलिब्रिटी आहे आणि त्याच्यामुळे माझ्या ह्या जबाबदारीमुळं माझ्या मालिकेचं मध्ये अँकर म्हणून काम मिळालेलं होतं, पण ते काम माझं नंतर का कॅन्सल करण्यात आलं, का तर तुम्ही अपोजिशन पार्टीचा खासदार आहे म्हणून. म्हणजे एक प्रकारे माझ्या व्यवसायावर पण याच्यात परिणाम होतो. माझे चित्रपट पण त्याच्यामध्ये पडले, त्याचाही काही परिणाम म्हणजे झाला नाही चित्रपट चालल्यावर. आणि यामुळे मी अतिशय राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आलोय. तुम्ही मला राजीनामा द्यायला परवानगी द्या, कारण तुम्ही मला बोलवलं, तुम्ही माझी व्यक्ती प्रेसला सांगितलं मुंबईमध्ये की आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे घेतो, त्यांना उमेदवारी तुम्ही जाहीर केली. निवडून आणण्याच्या करता तुम्ही दिलीपरावांनी सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, निवडून पण आणलं. आजच सातगाव पठार आणि त्या भागातले आदिवासी भागातले लोक आलेले होते, त्यावेळेला 5 वर्षात आमच्याकडे एकदाही ते आले नाही. असं असेल तर मग लोकप्रतिनिधींनी 5-5 वर्ष भेट न देणं हेही थोडंसं चुकीचं आहे असं माझं मत आहे.
दादा, शाहू फुले आंबेडकरांच्या आपल्या ह्या राज्यामध्ये खरं तर आता ही निवडणूक एकरीवरती जाते, वैयक्तिक आयुष्यावरती जाते. आपले जे उमेदवार आहेत त्यांच्या डायनालॉग या कंपनीबद्दल समोरचा उमेदवार आक्षेप घेऊन कशा पद्धतीने त्यांच्या कंपनीला फायदा होईल असेच प्रश्न खासदारांनी उपस्थित केल्याचं बोललं जात आहे. थेट आरोप केला त्यांनी.
मी तो आरोप केलेला वाचला. काल खासदारांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी त्याच्याबद्दल एक भाषण केलं उरळी कांचनच्या सभेमध्ये आणि त्यांनी त्यामध्ये कारण नसताना हे आरोप केले जातात, आमची प्रतिमा मलिन केली जाते, आमच्या वडिलांची गैरसमज पसरवले जातात. वास्तविक असं जर आम्ही केलं असतं तर लोकांनी 15-15 वर्ष आम्हाला निवडून दिलं नसतं. आम्ही लोकांचा विश्वास संपादन केला म्हणूनच निवडून आलो आणि पुढेही आम्हाला लोकांचीच कामं, जनतेचीच कामं करायची ही आमची भावना आहे असं तिथं त्या लोकांनी म्हणजे आम्हाला बोलून दाखवलं. आता त्यांनी नुसता आरोप करायच्या ऐवजी माझी तर विनंती आहे, आरोप करणाऱ्यांनी आम्ही पण किंवा समोरच्या बाजूच्या लोकांनी पण पुरावा जर दिला तर जास्त संयुक्तिक ठरेल.
त्यांनी तुमच्यावर पण आरोप केले की मी अनेक वेळा दादांकडे निधी मागितला, त्यांनी पेपर दाखवले भर सभेमध्ये, परंतु दादांनी मला निधी दिला नाही असा तुमच्यावर थेट आरोप केला.
ह्या आरोप दादांचा चुकीचा आहे, खोटा आहे. तुम्हाला माहिती आहे की मी सगळ्यांना मदत करत असतो, सगळ्यांना निधी देत असतो.
असं भेदभाव करून चालत नसतं, कारण आम्हीच त्यांना निवडून आणलेलं होतं आणि मग आम्हीच त्यांना निधी देणार नाही हे कुणाला पटू शकतं का? शेवटी तुम्ही वेळच देऊ शकत नव्हता तर उगीच माझ्या नावाने कशा करता तुम्ही खडे फोडताय किंवा माझ्यावर कशा करता आरोप करताय की दादांनी निधी दिला नाही. अरे सगळेजण सांगतायत की दादा तर सगळ्या कामामध्ये पॉझिटिव्ह अप्रोच दादांचा असतो आणि दादा पक्ष बघत नाही किंवा काही सार्वजनिक काम आहे ना, जनतेच्या हिताचं काम आहे ना, त्याला मदत करायची हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे त्याच बोलण्यात काही, त्या आरोपात काही तथ्य नाही. आणि ते कागदपत्र वगैरे दाखवतात, आता कुठले कागदपत्र दाखवतात, काय दाखवतात. आणि मग जर निधी मिळाला नव्हता तर मग डीपीडीसीला, जिल्हा नियोजन समितीला त्यांनी सगळ्यांच्या देखत उठून सांगायला पाहिजे होतं की मला निधी मिळाला नाही, माझ्यावर अन्याय होतोय, असं एकतर्फी वागू नका, असं तरी रेकॉर्डवर आणायला पाहिजे होतं. सगळे खासदार, सगळे आमदार त्या मिटिंगला हजर असतात. उलट डीपीसी मध्ये आपण जेवढे मेंबर आहेत त्या प्रत्येकाला 1-1 कोटी रुपये दिलेले आहेत, म्हणजे त्यांनी शिफारस केलेली कामं करण्याच्या करता. सगळ्या आमदारांना पण निधी दिलाय, खासदारांना पण निधी दिलेला आहे. कसं निधी दिला म्हणत नाही मला, असा आरोप करतात, मला कळायला मार्ग नाही.
पराभव समोर दिसत असल्या कारणाने असा आरोप होतो असं वाटतंय आपल्याला?
त्यांनी विकासाचं काय ते बोलाव ना. 5 वर्षामध्ये लोकांनी मला निवडून दिल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात ही कामं मी करू शकलो आणि ही कामं करता मला आली नाही, परंतु पुढच्या वेळेस मी करेन, असं काहीतरी सांगायला पाहिजे. विकासाचं दिलंय सोडून आणि उगीचच हे निधी दिला नाही, ते अमकं दिलं नाही, तमकं दिलं नाही, असलंच काहीतरी त्या ठिकाणी सांगतात. आणि मी आपल्याला सांगतो, निधीच्या बाबतीमध्ये तसं एकदा डीपीसीचा निधी कुणाकुणाला मिळू शकतो ह्याची एक नियमावली आहे. आपण ती नियमावली पहा, म्हणजे आपल्यालाही कळेल की त्याच्यात महत्वाची भूमिका जिल्हा परिषद अध्यक्षाची असते, त्यांच्या समितीची असते. डीपीडीसीचा अध्यक्ष पालकमंत्री जरी असला तरी ती कमिटी निवडून येते आणि ते कमिटी सगळे मिळून त्या ठिकाणचे निर्णय घेतात. आमदार त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतात. खासदारांना वेळ असेल तर खासदार इन्व्हॉल्व्ह होतात, परंतु ह्या खासदारांना काही फार वेळ होता असं मला तरी 5 वर्षात जाणवलं नाही.
हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री रोखठोक अजितदादा. खरं तर जे खासदार म्हणून निवडून गेले त्यांनी 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये कुठलाही विकास केला नाही. त्यांनी या निवडणुकीत विकासाचे मुद्दे सोडून वैयक्तिक मुद्द्यांवरती ते बोलताय. यामुळे या निवडणुकीमध्ये येत्या 13 मे रोजी होणाऱ्या मतदानातून मतदार कोणत्या उमेदवाराला निवडून देतील हे 4 जूनच्या निकालातून स्पष्ट होईल. कॅमेरामन भानुदास शिवराळ मी atulpardeshi, आपलाआवाज. दादा, आपण वेळ करून आपला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.